नागपंचमी हा हिंदू धर्मातील एक पवित्र सण असून श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी विशेषतः सर्पदेवतेची पूजा केली जाते. नाग म्हणजे साप आणि पंचमी म्हणजे पंचम तिथी. नागांना पृथ्वीच्या संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी लोक सर्पाच्या प्रतिमा, मूर्ती किंवा प्रत्यक्ष नागदेवतांची पूजा करून दूध, हार, फुले आणि नैवेद्य अर्पण करतात. या पूजेचा उद्देश म्हणजे सर्पदेवतेचा कोप टाळणं आणि कुटुंबाच्या आरोग्य, समृद्धी आणि सुखशांतीसाठी प्रार्थना करणं होय. पुराणांनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णानं कालिया नागाचा पराभव केला होता. या घटनेच्या स्मरणार्थ नागपंचमी साजरी केली जाते. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणी नागपंचमी उत्सव पारंपरिक उत्साहात साजरा करण्यात आला. श्रावण शुद्ध पंचमीला स्थानिक ग्रामस्थांनी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. महिलांनी पारंपरिक वेशभूषेमध्ये नागदेवतेची पूजा करून दूध, दुर्वा, फुले, हार अर्पण केले. अनेक घरांमध्ये पाटांवर नागाचे चित्र काढून विधिवत पूजा करण्यात आली. विशेष म्हणजे पंचमीच्या दिवशी महिला झोका खेळण्याचा आनंद घेतात. पुरुष वर्ग नागदेवतेच्या पुढे पंचमीच्या बाऱ्या गायल्या जातात. लहानग्यांनीही नागपंचमीचे महत्त्व सांगणारे पारंपरिक खेळ खेळले जातात. पंचमीच्या निमित्तानं गावात भक्तिमय आणि शांततामय वातावरण निर्माण अनुभवायला मिळतं. नागपंचमी हा निसर्गाशी जोडलेला सण असून सर्पसंपत्तीचं रक्षण, पर्यावरण संवर्धन आणि परस्परांसह अस्तित्वाचा संदेश या सणाच्या माध्यमातून दिला जातो. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.